जय श्रीराम मित्रांनो, कसे आपली मंडळी सगळे मजेत आहे ना? तर आपल्या घरी आला साहिल. पहिला आला तर काय र, मी झोपून होतो, मले झोपून उठवलं साल्यानं. ते आपण क्लिप टाकून देऊ, पाहून घे. साहिल येऊन झोपला आपल्या घरी. आपण चाललो आता सपोर्ट सिस्टम सोबत ओढ त्याला. साहिलचे काय म्हणणं आहे माहीत नाही. हां, आपल्या गावात काहीतरी झालं म्हणते, ते आपण मग तुम्हाला दाखवू. हां, दुपारला चला भेटून मग आपण. मित्रांनो, आपण आता ओढतरी आलो, इकडे गेले आपलं सपोर्ट सिस्टम खर्रा घ्यायला. आपण इकडं वेटिंगवर आहो. चला भेटून मग. हे पोलीस साहेब आले ते बाबा, हे इकडं कमिंग सून टाकलाय तो. तर साहेब आले ते इकडं, साहेब आले ते कुणाला इकडं शूटिंग करताय काका ह्या इकडं याच्यासाठी. चला भेटून आपण वावरात. चला आपण वावरात. हे लोपर आहे झालं याच्या आमच्या ट्रॅक्टर म्हणजे काही तुटन तर काही होईन, हे अशा ना पुढं आम्हाला समजा तुमचं काही तुटन काही होईन असं काऊन बा, असं काऊन बा?
बोवारी लवडे आहे ना तुम्ही? बोवारी आहे.
बे नको सर कुठं जाऊ दे.
किती जमाना पाहिजे म्हणलं? भेटला का गाडी पाहू
बे चांगला कसलं बी द्यायले भोक तुटते.
आपण आलो वावरात, याच्या काही ना काही तुटून राहते भांड्याच्या.
मतांना कुठं
धंदे करून सोडले रे आम्ही ते.
किती ट्रॅक्टर त्या घरी?
बे लेळा हा टाईट आहे.
दोन नव्हते का आपल्या घरी माझ्या ज- जमान्यात?
कार्या
लवडा होती.
लवडा सांगते या लेडा रे भाऊ असा एप्रिल लवडा.
चुपचाप राहीन बी लिळा मारुतीच्या
अरे
बरोबर लावून राहिला असतो.
की एक न टोलला आहे विवेकनं, ते तिकडे पाहायला गेले ना तर भेटतात का? या इकडे साहिलच्या वर कडक आला. कडक आहे का साहेब? हा
नट पण नट नाही लहान होते.
कोणता अबे त्या तिथं दिसले तर म्हणलं तर
नट लहान होते.
कुठं
त्या तिथं नाही, बाहेरच दोन नट दिसले नवीनवाले.
अंदर.
पाय बरं आहे का?
बाहेर पाय, बाहेर ते कॅना गिन होते का?
पाय रे पाय रे. हम्म. चालू आहे इकडे याची पराठी काढणं. आपण चालू आता घरी, काम आहे दुसरं. चला भेटून सोमाच्या कामात. तर मित्रांनो, आपण चाललो वावरात आता कापूस आणायला. चला भेटून. चालू आपण वावरात, कापूस काढणं चालू आहे. हे यायचं कसं काय आहे, तिसरा तोडा काढून देईन नाही आपल्या लेबर का आता आपण काही म्हणू शकत नाही त्याच्यात. मम्मी एकटीच पाहते, बाहेर सांग म्हणतो ऐकत नाही. चला आपण आता कापूस आणून टिकून. पुन्हा चुंगड्या मांडल्या, दोन निघल्या. चाललो आता गाडी मांडलं घराकडे. चला भेटून मग. आता आपण आणल्या चुंगड्या दोन, घरी आलो आपण. स्विच चालू आहे. तर आपला ब्लॉग आपण इथं करून लाईक करा, शेअर करा, subscribe करा. भेटू आपण पुढच्या म्हणतो. Bye bye.